लागतील.
विखे कमिटींचे पण, फडणवीस साहेबांचे, विखे कमिटींचे.
हा, आणि त्याच्याबरोबर लगेच फडणवीस साहेबांचे सुद्धा मानणारच होतो. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी आतापर्यंतच्या मुख्यमंत्र्यांपेक्षा मागचंही आरक्षण त्यांनी दिलं होतं, आताचंही त्यांनी दिलंय. म्हणजे या माणसात धमक आहे, निर्णय घ्यायची धमक आहे आणि आरक्षण टिकवण्याची धमक आहे.
धन्यवाद.
असं मागच्या आरक्षण जे 16% दिलं होतं तेही त्यांनी high court आत टिकवलं होतं आणि हे सुद्धा टिकवतील. आणि शेवटच्या मराठ्याला, प्रत्येक मराठ्याला आरक्षण मिळेपर्यंत फडणवीस साहेब जातीने यात लक्ष देतील, हे सुद्धा ही भावना आम्ही इथून जाताना आमच्या मनात आहे, प्रत्येक मराठ्याच्या मनात आहे. आणि मराठा समाजाच्या वतीने पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन, मनोजदादाच्या वतीने अभिनंदन आणि विरोधी पक्षाचं सुद्धा अभिनंदन. आणि इथं जे जे या
नक्कीच गंगाधरजी, तुम्ही
फक्त 30 सेकंद, फक्त 30 सेकंद,
आंदोलनासाठी सगळेजण आले, सगळ्यांनी
अभिनंदनाच्या योग्य
फक्त
मदत केली, त्या सगळ्यांचं
नोटवरती हा कार्यक्रमाला
30 सेकंद,
अभिनंदन.
आणून ठेवलेला आहे आणि या
फक्त 30 सेकंद, फक्त 30 सेकंद. पूर्वीजी फक्त 30 सेकंद. बघा, मी सुद्धा काल या बाबतीमध्ये काही भावना व्यक्त केल्या होत्या, तर माझ्याकडून सुद्धा सन्माननीय मनोज भाऊंचे, गंगाधरचे, सर्व आंदोलकांचे मनपूर्वक आभार. एक चांगला तोडगा त्यामध्ये निघालेला आहे. उपसमितीचे आभार फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेला आहे.
नक्कीच प्रशांतजी कळलेला आहे आणि आज अतिशय चांगल्या संवादाच्या नोटवरती हा कार्यक्रम आपण थांबवतोय.
सर्व आंदोलकांचे आभार व्यक्त करतो आणि माझ्या कालच्या ज्या भावना होत्या त्या समाजाच्या चांगल्या करताच होत्या, हेच मी आवर्जून सांगू इच्छितो. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. आणि उत्तम विसंवाद नाही तर संवादाच्या नोटवरती आज आपण हा कार्यक्रम थांबवतोय, हे अतिशय उत्तम आहे. धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि त्याचबरोबर आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल.
Thank you.